नाडण गाव मर्यादित नऊ टुर्नामेंटपैकी सहा वेळा प्रथम क्रमांक आणि एक वेळा द्वितीय क्रमांक गणेश कृपा मिराशीवाडी.
व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित आपण क्रिकेटप्रेमी, क्रिकेट रसिक मित्र हो, गेले तीन दिवस ही श्रीदेवी पावणाई क्रिकेट स्पर्धा या श्रीदेव महादेश्वर मैदानावरती संपन्न झाली आणि या स्पर्धेमध्ये सहभाग झालेल्या सर्व संघांना मी धन्यवाद देतो. खरोखर एक ही स्पर्धा निर्विघ्न चांगल्या प्रकारे पार पडली. आणि आजच्या दिवसाला खरं महत्त्व म्हणजे आजचे जे दिवसभरातले जेवढे सामने झाले, खरोखरच एक चुरशीचे सामने झाले. आज गावपातळीवरची स्पर्धा ही अशा पद्धतीची होती, आज माझ्या उभ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच बघितले की आजचा दिवसाचा तो अनुभव आला म्हणजे खूप, म्हणजे आमच्या ह्या वयात अशा पद्धतीचे सामने खेळणं म्हणजे तसं ते त्रासदायकच आहे. असो, गेल्या वर्षी याच दिवशी श्रीदेवी पावणाई देवीच्या कृपा आशीर्वादाने आम्ही याच मैदानावरती चाळीस वर्षाची स्वप्नस्फूर्ती म्हणून आम्ही प्रथम क्रमांक मिळवला होता आणि त्याची माझ्या संघाने आज पुनरावृत्ती केली. त्याबद्दल पुन्हा एकदा मी माझ्या संघाला विशेष धन्यवाद देतो. आणि त्यानंतर आज वर्षभरात माझ्या संघाने पा मागे वळून बघितलं नाही आणि या एकूण नऊ स्पर्धेमध्ये सहा स्पर्धेमध्ये अंतिम विजेता हे नाव श्री गणेश क्रिकेट संघाने मिळवलं. नाराज झालेल्या हरलेल्या या स्पर्धेमध्ये सर्व संघांनी खचून जाऊ नये. खरोखरच अजून एक स्पर्धा या गावातली शिल्लक आहे. खरोखरच मेहनत करा.
Rupesh Kanade, Kokani Rupesh या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी दाखविले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करायचा आहे. तरी त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. बक्षीस आहेत आणि जी वैयक्तिक बक्षीस आहेत ते प्रथम आहे उत्कृष्ट फलंदाज आणि हे पुरस्कृत केलं आहे ते कैलासवासी विजय सोनू कानडे यांच्या स्मरणार्थ श्री विकास विजय कानडे यांच्याकडून हे चषक आहे. आणि या चषकाचा मानकरी ठरतोय तो अनुभवदेव क्रिकेट संघाचा फलंदाज प्रसाद वारीक, उत्कृष्ट फलंदाज. तरीही मी त्याला विनंती करतो की स्टेजवरती यायचंय. स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय आणि ते बक्षीस जे पुरस्कृत केलं आहे ते कैलासवासी इंदिरा सोनू कानडे यांच्या स्मरणार्थ श्री विकास विजय कानडे यांच्याकडून आणि या बक्षिसाचा मानकरी ठरतोय तो अनुभवदेव क्रिकेट संघाचा गोलंदाज विराज वारीक. याला विनंती करतोय की स्टेजवरती यायचं.
क्षेत्ररक्षक हे बक्षीस पुरस्कृत केलं आहे ते कैलासवासी सोनू गंगाराम कानडे यांच्या स्मरणार्थ श्री विकास विजय कानडे यांच्याकडून. आणि या बक्षिसाचा मानकरी ठरलाय तो गणेश कृपा क्रिकेट संघाचा खेळाडू अंकित महाडिक. तरी मी त्याला स्टेजवरती उपस्थित राहण्याची विनंती करतो. मॅन ऑफ the series अर्थात मालिकावीर आणि या आमच्या स्पर्धेचा मालिकावीर ठरतोय तो रोहन मिराशी. आणि हे जे बक्षीस पुरस्कृत केलंय ते कैलासवासी लक्ष्मी नारायण कानडे, लक्ष्मी आत्माराम कानडे यांच्या स्मरणार्थ कुमार आशिष प्रकाश कानडे यांच्याकडून. तरी मी गणेश कृपाचे खेळाडू रोहन मिराशी याला विनंती करतो की त्याने स्टेजवरती यायचे आहे.
Man of the series Rohan Mirashi.
त्यानंतर आपण सांघिक बक्षिसांकडे वळणार आहोत. आमच्या या पावणादेवी दर्शन क्रिकेट मंडळ आयोजित क्रिकेट स्पर्धेत चतुर्थ क्रमांक जे बक्षीस आहे ते उपलब्ध केलेलं आहे ते ट्रॉफी आहे कुमार श्रवण संजय वारी यांच्याकडून कायमस्वरूपी चषक व रोख रक्कम आहे एक हजार रुपये. पुरस्कृत केलं आहे ते कैलासवासी अमोल अंकुश कानडे यांच्या स्मरणार्थ श्री आशिष रवींद्र कानडे यांच्याकडून. आणि या चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो अमर शक्ती हा क्रिकेट संघ अमर शक्ती.
चतुर्थ क्रमांक अमरशक्ती अनुभवनेवाडी.
तृतीय क्रमांकाची जी चषक आहे तो पुरस्कृत केला तो कैलासवासी अजित अनंत कानडे यांच्या स्मरणार्थ कुमार अथर्व व कुमारी वैष्णवी दीपक कानडे यांच्याकडून कायमस्वरूपी चषक व रोख रक्कम आहे एक हजार रुपये. ती पुरस्कृत केले आहे कुमारी वृंदा रोहित थोटम हंसे यांच्याकडून. तरीही या बक्षिसाचं वितरण सन्माननीय श्री दश दशरथजी कानडे तसेच महेश कानडे यांना विनंती करतो की त्यांनी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. संघ आहे तो यंगस्टार वीरवाडी. यानंतर द्वितीय क्रमांक आहे जो चषक पुरस्कृत केला आहे तो कैलासवासी महादेव बाळू कानडे यांच्या स्मरणार्थ श्री मनोहर महादेव कानडे यांच्याकडून कायमस्वरूपी चषक व रोख रक्कम आहे रुपये तीन हजार. ते पुरस्कृत केले आहे ते कैलासवासी संजय अच्युत भोगटे जामसंडे यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती भाग्यश्री सिद्धेश शेलटे यांच्याकडून. आणि या बक्षिसाचं वितरण करण्याची विनंती करतोय की मी अतुलजी वेलणकर त्याचप्रमाणे मनोहरजी कानडे यांना विनंती करतोय की त्यांनी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. आणि संघ आहे अनुभवदेव क्रिकेट संघ वारीकवाडी, त्याचप्रमाणे मामा अनुभवने यांनी पार्ले बिस्किटचा पुडा पुरस्कृत करतोय, तरी ह्या बक्षिसाचं वितरण मान्यवरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
द्वितीय क्रमांक अनुभवदेव वारिकवाडी.
प्रथम क्रमांक जो पुरस्कृत केला आहे चषक आहे तो कैलासवासी वैभवी विश्वनाथ कानडे यांच्या स्मरणार्थ कुमार विराज विश्वनाथ कानडे यांच्याकडून कायमस्वरूपी चषक आणि रोख रक्कम आहे रुपये पाच हजार. ते पुरस्कृत केले आहे ते विष्णू शेळके कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो सध्या फॉर्ममध्ये असलेला संघ गणेश कृपा क्रिकेट संघ मिराशीवाडी. तर या
प्रथम क्रमांक गणेश कृपा मिराशीवाडी. या मोसमातील नऊ टुर्नामेंटपैकी सहा वेळा प्रथम क्रमांक आणि एक वेळा द्वितीय क्रमांक. गणेश कृपा मिराशीवाडी या संघाला कोकणी रुपेशकडून त्यांच्या या अभूतपूर्व यशाबद्दल अभिनंदन. जर हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओची लिंक आहे, ते बघून घ्या. धन्यवाद.